नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर RRB group डीच्या एक्झाम चालू आहेत. दररोज जे जे क्वेश्चन्स आपणाला मिळत आहेत किंवा जे जे परीक्षेत विचारण्यात येत आहेत, ते सर्व प्रश्न जसे जसे माझे विद्यार्थी सांगत आहेत तसे तसे मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. सो त्यालाच अनुसरून आजच्या तारखेमध्ये म्हणजेच 17 डिसेंबरला जे काही फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड शिफ्टमध्ये जेवढे प्रश्न वगैरे विचारण्यात आलेले आहेत, त्यापैकी काही जे जे प्रश्न आपल्यास मिळालेले आहेत त्या सर्व प्रश्नांची माहिती किंवा प्रश्नांची उत्तरं एक पद्धतीनं रिव्ह्यू या ठिकाणी करणार आहोत. यातलेच काही रिपीट रिपीट होतसुद्धा आहेत, त्यामुळं या सर्व प्रश्नांवर भर द्या, पाठ करा जमलं तर, म्हणजेच जेणेकरून ज्यांच्या कुणाच्या परीक्षा इथून पुढं आहेत त्यांच्यासाठी हे उपयोगी पडतील. बाकी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. बाकी सर्व शिफ्टचे प्रश्न अपलोड केलेले आहेत, सर्व पाहून घ्या. आणि टेलिग्राम वगैरे जॉईन केलं नसेल टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी लिंक वगैरे आहेत, PDF वगैरे टाकलेले आहेत. तर बघा आजच्या शिफ्टमध्ये प्रश्न वगैरे आणि उत्तर काय काय आहेत. तर 2017 आणि 2025च्या IPL फायनलमध्ये प्लेअर ऑफ the match म्हणून कोणाला वगैरे निवडण्यात आलं, तर त्यांचं नाव आहे कृणाल पांड्या. ओके, परत खो खो विश्वचषक 2025चा विजेता देश कुठला आहे, तर भारत, नेपाळला त्या ठिकाणी हरवलेलं आहे. हे सगळं लक्षात ठेवा. परत पॅरिस मॅरेथॉन 2025 पुरुषांमध्ये कोणी जिंकली, तर त्यांचं नाव आहे बेनार्ड बिवोट, ज्या केनियाच्या त्या ठिकाणी आहेत. ओके, सो लक्षात ठेवा. परत 5000 मीटर इंडोर धावण्यात 13 मिनिटाचा अडथळा तोडून आशियाई विक्रम कोणी केला, तर त्यांचं नाव आहे गुलवीर सिंह. लक्ष ठेवा, हे जे काही स्पोर्ट्सचे आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे स्पोर्ट्स संदर्भात एक 4 ते 5 प्रश्न तुम्हाला प्रत्येक शिफ्टला दिसत आहेत, त्यामुळे ते पाठांतर करा. परत सायन्सच्या बाबतीत सांगायला गेलं तर प्रतिध्वनी ऐकण्यासाठी मूळ ध्वनी आणि प्रतिध्वनीमध्ये किती वेळेचं अंतर असावं, अशा पद्धतीचा हा क्वेश्चन्स होता. तर त्याच्या आणि याच्यामध्ये 0.1 सेकंद तेवढं जे आहे ते अंतर त्या ठिकाणी असतं. परत प्रतिध्वनी ऐकण्यासाठी अडथळ्यांचं किमान अंतर किती असावं, तर 17 मीटर एवढं जे आहे ते त्या ठिकाणी अंतर असतं किंवा असणं अनिवार्य वगैरे. परत 1 किलोवॅट आवर, ओके, हां, म्हणजे किती जूल आहे, म्हणजेच 1 kWh म्हणजेच किती जूल त्या ठिकाणी आहे, तर 3.6 इंटू 10चा 6वा या ठिकाणी जूल जे आहे ते तेवढं त्याच्यामध्ये जूलमध्ये कन्वर्ट करायला सांगितलेलं होतं. परत मानवी शरीरातील कोणता ऊतक संरक्षणात्मक असतो, तर उपकला ऊतक जो काही एपिथेलियल टिश्यू असतो ना, तो त्या ठिकाणी तुमच्या शरीरातील संरक्षणात्मक टिश्यू किंवा पेशी त्या ठिकाणी असतो. परत रुदरफोर्डच्या सुवर्णपत्र प्रयोगात कोणत्या कणांचा वापर केला गेलेला होता, तर त्याच्यामध्ये अल्फा कण यूज केलेले होते, लक्षात ठेवा. त्यानंतर एंडोप्लाझमिक रेटिक्युलमवरील रायबोझोम्सचं मुख्य कार्य प्रथिन संश्लेषण हे करणं आहे. सो हे सगळं लक्षात ठेवा. परत प्रकाश वर्ण विक्षेपणाची म्हणजेच डिस्पर्शन ऑफ लाईटचा शोध वगैरे कोणी लावला? तर याचा जो शोध आहे तो आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. ओके. परत आम्ल आणि धातू कार्बोनेटच्या अभिक्रियेतून काय तयार होतं? तर याच्यामधून लवण मीठ तयार होतं आणि कार्बन डायऑक्साईड आणि पाणी हे जे आहे ते त्या ठिकाणी तयार होत असतं. परत पुढं बघा की कोणता दर्शक आम्लारीमध्ये गुलाबी होतो? तर फिनोप्थेलिन हे जे आहे ते ऑप्शन 4 होते, त्याच्यापैकी एक तुम्हाला विचारलेलं होतं इंडिकेटर. त्यानंतर चालू घडामोडीबद्दल बोलायला गेलं तर 2025मध्ये महाराष्ट्रातून कलाक्षेत्रात कोणाला पद्मभूषण पुरस्कार मिळाला? तर ते जे आहे ते शेखर कपूर आणि पंकज उदास या दोघांनासुद्धा जे आहे ते मरणोत्तर पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परत इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स किती प्राण्यांच्या संरक्षणासाठी सुरू केलं? तर ते जे आहे ते 7 मोठ्या मांजरीच्या प्रजातीसाठी हे चालू केलेलं एक अभयारण्य म्हणा किंवा ते संरक्षणासाठी चालू केलेलं आहे. परत 2025मध्ये बोल्ड कुरुक्षेत्र सराव भारत आणि कोणत्या देशात झाला? तर बोल्ड नावाचा जो काही कुरुक्षेत्र सराव आहे तो जो आहे तो सिंगापूर या ठिकाणी झालेला आहे, राजस्थानमधील जोधपूर येथे सिंगापूर देशासोबत. सो हेही लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघा की गिग वर्कर्सना कर्ज देण्यासाठी डिजिटल लोन प्रोजेक्ट कोणी सुरू केला? तर RBIनं जे आहे ते हे प्रोजेक्ट त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, एक पद्धतीने योजना म्हणू शकता. त्यानंतर युनेस्कोच्या 37व्या सत्रात कोणत्या बायोस्फिअर रिझर्वचा समावेश झाला? तर याच्यामध्ये जो लाहोल स्पिती जो की कोल्ड डेझर्ट हिमाचल प्रदेशमध्ये स्थित आहे त्याचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि परत परत सांगतोय, ज्यांना कोणाला MCQ वगैरे हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून द्या, खाली माझा क्रमांक त्या ठिकाणी दिलेला आहे. परत सरकारी योजना आणि इतर संदर्भात सांगायला गेलं तर आसाममधील अन्नपूर्णा योजनेचा मुख्य उद्देश तर ज्येष्ठ नागरिकांना अन्न सुरक्षा जसंच की मोफत तांदूळ प्रदान करणं हा त्याचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर परत 2024-25च्या अर्थसंकल्पात कोणत्या योजनेचा निधी शून्य करण्यात आला? तर उस्ताद योजना जी होती ना त्या योजनेचा जो निधी आहे तो शून्य त्या ठिकाणी करण्यात आला. परत HIV एड्सद्वारे पसरत नाही, एड्स कशाद्वारे वगैरे पसरत नाही, तर मिठी मारणे, परत हातात हात देणे, परत एकत्र जेवण वगैरे केल्यानं सुद्धा त्या ठिकाणी पसरत नाही. परत रशियानं जानेवारी 2025मध्ये कोणासोबत महत्त्वाचा संरक्षण करार केला? तर इराणसोबत त्या ठिकाणी केलेला आहे. परत याच्यामध्ये बघायला गेलं की 2025मध्ये बुद्धिबळ बघा डी गुकेश यांच्यावर जवळपास प्रत्येक शिफ्टमध्ये म्हणण्यापेक्षा एक दिवसाआड एक शिफ्टमध्ये विचारण्यात येत आहेत. मेजर ध्यानचंद पुरस्कार याच्यावर थोडंफार फोकस करा.
त्यानंतर परत जून 2025मध्ये युवा बुद्धिबळ खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कुठली योजना वगैरे सुरू करण्यात आली? तर त्या योजनेचं नाव आहे शीर्ष राष्ट्रीय खेळाडू वजिफा योजना. त्यानंतर परत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या IOC पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष कोण बनल्या? तर त्यांचं नाव आहे क्रिस्टी कॉवेट्री. त्या ज्या आहेत त्या झिम्बाब्वे या देशाच्या त्या ठिकाणी आहेत. ओके, नोट डाऊन करून घ्या. त्यासोबत फेब्रुवारी 2025मध्ये WTA, okay, 1000 विजेतेपद जिंकणारी सर्वात तरुण खेळाडू कोण आहे? तर त्यांचं नाव आहे मीरा अँड्रीवा. परत विज्ञानाच्या बाबतीत अजून काही प्रश्न. बॅटरीमध्ये इलेक्ट्रॉनच्या प्रवाहाची दिशा कोणती असते? तर ऋणात्मक, जसं की टर्मिनलकडून धनात्मक टर्मिनलकडे, लक्षात ठेवा. त्यानंतर परत जर एखादी मुलगी 40 मीटर पूल पार करून पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी आली तर तिचे विस्थापन किती असेल? तर ते काय असेल? विस्थापन 0 मीटर त्या ठिकाणी असेल. परत अनुवांशिकतेमध्ये F1 पिढीत न दिसणारे गुणधर्म F2 पिढीत पुन्हा का दिसतात? तर त्याचं नाव आहे प्रभुत्वाचा नियम. याच्यामुळं जे आहे ते त्या ठिकाणी दिसून येतात. अनुवांशिकता थोडं लक्षात ठेवा. त्यासोबत बाह्य निषेचन, ज्याला आपण एक्सटर्नल फर्टिलायझेशन, कोणत्या जीवात दिसून येतं? तर बाह्य जे फर्टिलायझेशन असतं ते माशांमध्ये दिसून येणारी ही एक रिप्रोडक्शन सिस्टीमची काय म्हणतात त्याला, एक पद्धतीनं आहे माशांमध्ये. परत पवनचक्की कोणत्या ऊर्जेमुळे फिरते? तर ती जी आहे ती गतिज ऊर्जेमुळे फिरत असते. त्यासोबत भिंतीवर सफेदी केल्यावर कशामुळे चमकिली परत तयार होतं? तर ते जे आहे ते कॅल्शियम कार्बोनेटमुळं, चुना वगैरे. त्यानंतर न्यूरॉन तांत्रिक आवेग किंवा नर्व इम्पल्स सर्वात आधी कुठून सुरू होते? तर डेंड्राईट याच्यापासून वगैरे सुरुवात त्या ठिकाणी होत असते. परत क्लोर अल्कली प्रक्रियेत ॲनॉडवर कोणता वायू तयार होतो? तर याच्यामध्ये हा क्लोरीन हा वायू जो आहे तो त्या ठिकाणी तयार होतो. परत पुढं बघायला गेलं की मानवी शरीराच्या वाढीसाठी कारणीभूत असणारी ग्रंथी पीयूष पिट्युटरी ग्लँड जी असते ती ग्रंथी असते. परत कोणत्या रंगाचं विचलन डेव्हिएशन प्रिझममधून जाताना सर्वात जास्त होतं? तर जांभळ्या कलरचं जो काही तुमचा जो आहे तो त्या ठिकाणी प्रिझम, हा जो तुम्ही प्रकाशाचं अपवर्तन वगैरे असं त्रिकोण वगैरे असतं ना, हा त्याच्यामधून जो काही प्रकाश वगैरे क्रॉस करताना दिसतं त्याच्यावर प्रश्न बरेच विचारण्यात येत आहेत, ते थोडं लक्षात ठेवा. हा म्हणजे जांभळा व्हायोलेट कलर जो असतो तो. परत तोंडाचा pH पातळीपेक्षा किती कमी झाल्याने दात सडण्यास वगैरे सुरुवात होतं? 5.5पेक्षा जर कमी होत असेल तर त्या ठिकाणी सडतं. त्यानंतर याच्यामध्ये अजून बघायला गेलं की एप्रिल 2025ने नुसार RBIनं 2025-26साठी भारताचा GDP वाढीचा दर अंदाजित कितीसा केला? तर 6% 5 पॉईंट एवढा जो आहे तो 6.5% केलेला आहे.
परत फेब्रुवारी 2025मध्ये AI action summit कोणत्या शहरात झाली? पॅरिसमध्ये झालेली आहे. परत राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार 2025 अंतर्गत सुवर्णपदक कोणत्या पंचायतीला मिळाला? तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये जे रोहिणी ग्रामपंचायत आहे धुळे या ठिकाणी त्यांना मिळालेलं आहे. परत पुढं काय दिलं की राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत 2025मध्ये किती जिल्ह्यांचं मूल्यांकन करण्यात आलं? 130 जिल्ह्यांचं. परत पोषण पोया हा बौद्ध सण कोणत्या देशात साजरा केला जातो? हा जो आहे तो श्रीलंकामध्ये साजरा करण्यात आला, बौद्ध धर्मांचा सण वगैरे आहे. त्यानंतर बजेट 2025मध्ये कोणत्या राज्यासाठी ग्रीनफील्ड विमानतळ बांधण्याची घोषणा केली? तर ते जे आहे ते बिहार राज्यामध्ये. त्यासोबत कोणता पदार्थ पर्यावरणात दीर्घकाळ अपघटित होत नाही? प्लास्टिक पिशवी. त्यानंतर इविस्टेस्ट इंडिया 2025चा आठवा अहवाल कोणत्या मंत्रालयानं प्रसिद्ध केला? तर सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न होते. काही डाऊट असतील नक्की मला कमेंटद्वारे विचारू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि अशाच पद्धतीच्या प्रश्नांवर जेवढं जास्त होईल तेवढं भर द्या, जेणेकरून येणारी जी काही एक्झाम आहे त्यामध्ये तुमचा स्कोर काही ना काही किमान वाढेल आणि कट ऑफमध्ये तुम्ही बसू शकता. बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवा असेल कॉन्टॅक्ट या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी करू शकता. बाकी भेटेन पुढच्या भागात. धन्यवाद.